या ठिकाणी सर्वप्रथम चौदा एप्रिल निमित्त माझ्यातर्फे आपल्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दुसरी गोष्ट आभार आभार मानायला पाहिजे ते कसे, आपल्या गावाला कलाकाराची जाणीव आहे. आल्या आल्यापासून एखाद्या पै पाहुण्याप्रमाणे त्यांनी आमची सोय केली. एवढे पस्तीस तीस कलाकार यांची सोय त्यांनी एखाद्या मुलाप्रमाणे केली, त्याबद्दल मी पार्टीचा मालक आणि माझी संपूर्ण टीम त्यांचे फार फार आभार आहोत. परत दुसरी गोष्ट आहे बाब, ही शांततेची भीक शेवटपर्यंत ठेवा, कारण की आचारसंहिता चालू आहे आणि त्यातल्या त्यात आपली यात्रा ही फार मोठी आहे, म्हणून शांततेची भीक द्या. हीच आम्हा पालकाची तुम्हा पालकापुढे हात जोडून विनंती आहे. अरे रमेश
राम राम मित्रा, राम राम
मित्रा, घरात काय करत होता?
राम राम. घरात काय करत असं हलावत होतो.
हा काय बोलत होता?
तसं नाही, आपण उद्या काय घेतलं मग ते घोसडत होतो.
दे ताक म्हणजे दे ताक उसळत होता असं.
हो हा चला चला.
बरं मित्रा, चालायचं का बाजारात? चाल मित्रा.
हा हॅलो.
या ठिकाणी आपण आलो, या ठिकाणी तू काही पाहिलं का?
न बापरे, तुम्ही काय लावलं का?
माझ्या बोटावर लक्ष दे.
हा न बापरे, पाहिली पाहिली बर का. हा हा कोणाची तरी गुलाबी गावडी सुटली.
कोण आहे? गुलाबी गावडी सुटली का?
हा
अरे कोणीतरी गुलाबी साडी घातलेली गवळण उभी आहे.
गवळण.
मित्रा, काय ते गवळणीचा रूप, काय तिचं सौंदर्य, काय तिचं रूप,
हा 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 काय तिचं सौंदर्य, काय तिचं तू.
रूप. गवळणला बघून मला एक कविता आठवली.
हा कविता कशी?
कविता ती कशी? अरे पडत होता पाऊस, भिजत होती ती, पडत होता पाऊस, भिजत होती ती.
हा हा वा. हा भोकात गेला पाऊस ना भोकात गेली ती.
अरे होती बहीण, अशी कोणती कविता आहे?
मेंढकाची कविता आहे हो.
कसं काय?
पाऊस पडत होता, पेंडूक भिजत होत.
पडत होता, भिजत होता, बंद झाला.
पाऊस पडता पडता अचानक बंद झाला. मग पाऊस कुठे जातो?
हो बरोबर आहे. मराठवाडा, सांगली, सातारा, कोल्हापूर या साईडले ते लोकच म्हणता आणि आपल्याकडे काय म्हणता?
हा हा पोस्क.
तर जाय ते म्हणा आमचे मालक आलेत म्हणा, मालक जाय.
हा मालक. हा हा तेव्हा हा हो, तोंड बुकले तोंड.
तू आहे तेवढी तुला तोंड काय दिसेल?
हा
अरे तोंड तिथं समोर आहे, आपल्याकडे तुमची पाठ आहे.
हा आपल्याकडे पाठ आहे, मग बोकड्या कुठे आहे?
हा सगळा पाठ आणि बोकडा नाही, अरे इंग्लिश मध्ये सांगतो, फ्रंट तिथं समोर आहे, आपल्याकडे तिची बॅग आहे.
मग हा हा आपल्याकडे बॅट आहे, मग तिचे बॉल कुठे आहे?
हा तिचे बॉल नाही, अरे बॅट आणि बॉल नाही, फ्रंट तिथे समोर आहे, हा फ्रंट समोर आहे, आपल्याकडे मागची बाजू आहे.
हा हा आपल्याकडे मागची बाजू आहे. हा
तरी जाय ते म्हणा आमचे मालक आलेत म्हणा, मालक जाय.
मालक. हा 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 बाई नमस्कार.
हा, नमस्कार नमस्कार.
आमचे मालक आले मालक.
तुमचे मालक आले तर मी काय करू?
बापरे पाव. हा मी काय करू?
काय झालं? शानी आहे.
हा हा येणार आहे.
अरे तिला म्हणा तू माल देणारी, आम्ही माल घेणारे. मालक एवढे खार पाहिजे म्हणा.
हा
माल विकण्यासाठी तू किती बी बोलायचा प्रयत्न केला, आमचे मालक बोलणार नाही, बोलणार नाही, बोलणार नाही,
हा ए, आमचे मालक बोलणार नाही.
मी पण बोलणार नाही, बोलणार नाही, बोलणार नाही.
बापरे, तू पण बोलणार नाही, बोलणार नाही,
बोलणार नाही, नाही, हा नाही, हा कशाचा संशय?
बोलणार नाही. हा का हो, तुम्ही बोलणार नाही, ते पण बोलणार नाही, मग तुम्हाला संसा कस काय पठीन? बोला चाला ना हो.
अरे तसं नाही, तू काय कामाचा आहे?
हा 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 मी तुमचा खालचा आहे मालक, नोकर, खालचा
अरे किती बी गेलं तू माझ्या खालचा आहे. मी कोण आहे? तू कोण आहे? कोण आला? मग मी तुला सांगेन, तू तिला सांगतो.
म्हणजे ट्रान्सफर.
ट्रान्सफर कर.
हा म्हणजे मनी गोष्ट कशी आहे, ओमना जंगली कबूतर, ओमना जंगली कबूतर, जाय म्हणे एक काम कर.
तुझी गोष्ट कशी आहे? चला असं काम राहतं का?
मग
पहिले तिला म्हणा माल काय
बापरे, थांब रे भाऊ.
सांग.
बापरे, भाऊला विचारलं की रमेश, तिला विचारतील कडे माल काय आहे, तिला विचारलं की रमेश त्यांना सांग माझ्याकडे दूध आहे का? बरं मी कालवलं काय का?
मध्यस्थी रे,
ए, का घंटा आहे मी
मधला आहे, मधला हा मधला आहे रमेश.
का तुमचा एजंट आहे? हा
अरे गोष्ट कशी आहे?
मग बरोबर आहे झालं.
कशी?
प्रत्येक गोष्टीला एजंट लागतो.
कसं भाऊ?
शेतकरी कपाशी शिकायला एजंट, बैलजोडी शिकायला एजंट, अशा गोष्टीला एजंट.
एजंट एजंट कशी गोष्ट बर म्हणजे भांडण कसं असतं?
सोयरीक संबंध एकदम गुलाबाच्या फुलाप्रमाणे, दुपारी गोड, संध्याकाळी गोड, बापरे रात्री गोड.
सकाळी भांडण, दुपारी भांडण आणि संध्याकाळी भांडण.
जेवणारे हा मग मग बोला.
म्हणजे तिच्याशी मला बोलणं पडेल का? बोलू का तिच्याशी? सर इकडे का ग? काल तुझी किती वाट पाहिली,
किती वाजता आली होती हो पुढे सर?
का आली नाही?
का आली होती वा तू?
कामात होते मी.
का?
बापरे, तो चामड्याचा आहे ना लोखंडाचा आहे.
अरे तसं नाही, गवड्याने ते व्यवस्थित सांगणं पडेल.
हा हा
तू काय कामचा आहे? हो सर. अरे काल तुझी किती वाट पाहिली, तू आली नाही,
का आली होती सांग ना.
तू आली नाही म्हणून.
साधा रागाला होता का?
हा, तू आली नाही म्हणून साधा रागात होता का भाऊ?
साधा संतापात होतो का?
हा, तू आली नाही म्हणून साधा संताप होतात का त्या?
साधा संतापात होता का?
ये नुसते आलाय राल ते.
काय आलो होतो का?
बापरे, तर ही दूध लोणी आपलं काय गेलं होतं?
हा दे दूध टाक.
ये नुसते संतापात आलात होते.
ते म्हणा हा संतापात आलो होते.
हा, ये नुसत्या चिरकांड्या चिरकांड्या इकडे तिकडे
हा कशाच्या?
काय दुधाच्या.
दहा दुधाच्या.
मग एवढंच नाही बाई, दोन चार शितोडे आहे ना त्यांच्या तोंडात बी गेले होते.
हा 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 म्हणजे ते का असं फेकत होतो का काय?
हा, मग ते आला आला असं उडलं नाही होतं का मला गेलं.
हा हा तिला म्हणा माल काय?
ए माल काय दुधाचा भाव कधी विकला होता का?
दूध सत्तर रुपये लिटर. कधी घेतला होता का?
अरे घेताना आमचा जमाना गेला.
इतक्यानं लहानची मोठी झाली.
हा, काय लहानची मोठी झाली हो तू.
रमेश, दुधाचा भाव काय सांगितला?
हा, सत्तर रुपये.
तिला म्हणा सत्तर काय घेते?
हा, शंभर घे.
शंभर घे. शंभर काय घेते?
हा, दोनशे घे.
दोनशे घे. अरे दोनशे काय घेते?
हा, बापरे, बस तेव्हा बस.
तिला म्हणा तीनशे घे, तीनशे.
सध्या तीनशे रुपये रेट चालू आहे.
कशाचा भाऊ?
दही दूध लोणी खवा पेढा
बरोबर, तीनशे रुपये लिटर प्रमाणे आम्ही दूध घेऊ, परंतु दुधात पाण्याचा एक शितोडा बी नको पाहिजे म्हणा.
घेऊ. बापरे, काल केवढं पाणी सोडवलं होती ना
कशाचं?
दुधात.
बरोबर आहे. मग आज तिचा माल घ्यायचा चेक करून, पहिले जर होत असेल तर थोडाफार भाव कमी करा बाई भाऊ, कमी करी बाई भाव.
मग हा, हा बाई थोडं खाली उतरा.
नाही उतरणार, नाही उतरणार,
हा बाई थोडं खाली उतरा. बाई मी तुमच्या पाया पडतो, खाली उतरा.
नाही उतरणार.
बाई थोडं पुढे सरका, मी तुमची दाढी बी धरतो.
अरे भाऊ, अरे आज थोडा बरे कर दाढी का दडी का?
हा हा मग तेवढा घेणार भाऊ.
अरे भाव कमी करत नाही का?
हा नाही.
मग माल तिचा घ्यायचा, परंतु चेक करून डिग्री आणली का?
हा शेत काय करता हो त्या डिग्रीले?
का बरं?
असे टाकी त्यातला खालून बोट निवडता कुकडे मुकडे लागते ते.
मग माल चेक करायचा कसा?
चेक करायचा कसा?
हा
चाटून.
तिचा माल चाटीन कोण?
हा बापरे मी
रमेश, तिचा तू माल चाटला, बायचाच माल खराब असला तुझ्या तोंडाची पुरी चव बिघडी जाईल रे.
हो. हा हा बापरे, मी अक्का तोंड फसायचा टाकीन माटी चाटीन.
साडू वा.
हा ए बाई इकडे माठ खाली उतार, दोघी पाय बाजूला कर.
ठेवला, केले,
बापरे वा, काय बोल किती मट काय भाई एवढं. हा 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 मटकं एवढं असतं, मटक्याचं तोंड एवढं असतं आणि काट असे बारीक असतात. फडकं बाजूला करा.
केला.
वा, काय त्या फडक्याचा आवाज आला तर वाचा घस पच आलसाल नको करू, खाता बदल जाईल तो. गड्डी गड्डी खायला राहील पाच पाच वरी.
चाटायचं असेल तर चाट, नाही तर मी
आहो चाटायचं असेल तर चाट म्हणे, नाही तर ते म्हणे विषय सोडी.
काय म्हणते ती? का बया?
हा फुल तयारी त्याच्या चाट द्यायच्या.
अरे माल ओरिजिनल असेल म्हणून ती म्हणते चाटायचं असेल तर चाट, नाही तर जाय बा असं.
हा हा तुमला तर माहिती आहे मग चाटाशी सोडीन का मी?
तू काय करणार? हा माहिती मला, चाल मग.
हा ये आता नको जा. हा मग ह्यो कोणाला गोया
साला एका बकरीचं दूध आहे का?
विचार. हा थोडस होतं हो, हाताला चिपके आलं ते.
दूध कॅन्सल. दूध चांगलं आहे का?
मग हा हा काय तुम्हाला माहिती नाही का?
बरं ठीक आहे, माठ उचल, उचलून दे डोक्यात, माठ उचलून दे ना. काय हा काय वरच्या कामाचं मी आपला हात पुरत नाही का?
मी फक्त खालच्या कामाचा आहे, वरच्या कामाचा नाही. नाही. हा हा नाही ना.
अरे उचलून तर पाय, अरे पुरला तर पुरला. उच हा उचल माठ.
ऐकूया पाय पाय करू का इकडे ये.
बाय हा तुमचा माठ ठेवा काट्यावर.
हा आम्ही बसता खोट्यावर फाट्यावर.
सुपरवायझर कोण आहे?
बापरे दूध घे एजंट.
बोला माल मोकळे करा.
अरे गोलू एजंट,
राम राम.
राम राम मित्रा, राम राम.
काय म्हणते
पाय ना केवढा चपारा माल आणलाय.
बाई? काय खतरनाक माले का वर ना
कोणता माल पाहतो तू? ज्या बापाचा नेतो वरचा आकांचा पाय.
नाही का? चालला मी एकच नंबर म्हणा.
हे लाल लाल पिवळं पिवळं गुलाबी गुलाबी काय आहे?
बापरे, हे लाल लाल पिवळे पिवळे गुलाबी गुलाबी सफेद सफेद काय असं? बापरे, याच्या मायचा लंग आहे
मनी मायना जर एवढा लंगा होई
तर नाडा केवढा होईल?
बाई. आमच्याकडे रोकडा पेमेंट नाही, फोन पे फोन पे
रोकडा पेमेंट नाही, कॅश. फोन पे आमच्याकडे, फोन पे.
द्या फोन पेचा नंबर द्या.
फोन पेचा नंबर चालू चालू स्कॅन मारा. नंबर घ्या बाई, Nine eight two two.
द्या. Nine eight two two
तिकडे थुकवा तू.
जमत बी नाही हा.
हा nine eight two two nine eight two two.
काय बोलला तू? हा nine eight two two.
तिकडे तुकडे बाळा. Nine eight two two कपाशीमध्ये भेटतो.
nine eight two two.
बाई तुम्ही
बाई तुम्ही एकट्याच?
नाही, आम्ही दोन बहिणी आहे ना.
बाई रे बाई काय बोलली रे? काय बोलले बाई?
हा बार दोन बैल आहे म्हणे बार बाय.
दोन बाई एकट्या.
राधा.
रमेश तुझं आवडतं नाव कोण?
हो, माझं आवडतं नाव आहे राधा.
जी.
राधा जी. तुझ्या आईचा फोन.
लवकर फोन दाखव.
हा शर्ट सोड, शर्ट सोड.
फोन दाखव. फोन दाखव.
कोण याच्याकडे राहतो बाई.
हा. दाखव लवकर.
कोण जे होते तुमले आहे का?
हा. अरे नाला का ही फोन ठेवायची जागा आहे का?
दुसऱ्या बहिणीला बोला बाई.
कधी?
आहा कोती कोती तुम्ही मायणी. तुमचं नाव काय बाई?
मनोरंबा.
बापरे, मनोरंबा.
जी.
ओ बाई मनोरंबा, करतात पुढे लंबा धाव बर देव का कलवी आंबा.
जी.
घ्या बाई देवाचं नाव, तुमचा मार्ग मोकळा करा.